नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. Sangli लोकसभेसाठी महत्त्वाच्या तिरंगी लढतीमुळे कोण विजयी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असून ग्रामीण भागात लाखांच्या पैजा लागले असल्याचे पाहावयास मिळत आहे. आमचा हाच उमेदवार निवडून येणार, तो उमेदवार निवडून आला तर सांगेल ती किंमत देऊ अशी पैज ग्रामीण भागात जोरदार चर्चेत आहे. सांगली लोकसभेसाठी यावेळी तिरंगी लढत झाली असून भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांच्यातच खरी लढत पाहावयास मिळाली. परंतु आमचाच उमेदवार निवडून येणार या गटाने त्याला पाठिंबा दिलाय. तुम्ही काही केले तरी आमचा उमेदवार निवडून येणार असा विश्वास प्रत्येक उमेदवाराला पडलाय. परंतु नक्की कोण निवडून येणार हे येत्या 4 जूनला पाहावयास मिळणार आहे. चौका चौकात, कट्ट्यावर कार्यकर्त्यांच्या जेवणाच्या पार्ट्या व लाखांच्या पैजा लागल्यात. 6 विधानसभा मतदारसंघ असलेल्या मतदारसंघात आघाडी व युतीला कशा पद्धतीने मतदान होईल व यात अपक्ष किती मते खाईल हे शेवटी लोकांच्या मनावर अवलंबून आहे. यामध्ये कमी झालेल्या मतदानाचा टक्का कोणाच्या पत्त्यावर पडणार हे 4 जूनलाच पाहावयास मिळणार आहे. Laxman Patil, 7 Star News, Vita.